पाच सुटण्यासाठी सज्ज. गड क्रमांक पाच मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळणार.
गाड्या सुटल्या, पाच सुटला या मैदानातला आणि पाच मध्ये चार गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे.
लढत काटा कीर चालू आहे. पाच गाड्या चार गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. एक बाहेर गेला, इकडे दोघात लढत चालू आहे.
अरे
अलीकडे पिस्टन, पलीकडे इजो, दोघात लढत.
काटाकीर अशी लढत झाली दोघा. येड्या
अलीकडे होता मोरगावचा संतू,
अलीकडे सनी होता.
आज संत होता, आड्याला संत होता.
मोरगाव संतू आहे मोरगावचा, आणि पलीकडे इजुडावर कनेर खेडचा. दोघात लढत झाली, लढत काटा कीर झाली. गड क्रमांक पाच चा निकाल, निकाल आणि निकाल. तास क्रमांक तीन वर हल्ली गाडी हरेश्वर धारेश्वर प्रसन्न पैलवान ग्रुप वाई या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणारा संतू ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर असे गाडी पाहिले. होजीला पाला पहलवान राणा विला देशमुख डीएसपी ग्रुप अंबरनाथ याचा या ठिकाणी सरपंच पाहिला आणि त्याच्या बाजूला पाहिला जगदीश बापू शिंदे आणि या ठिकाणी मोरिया ग्रुप याचा या ठिकाणी बावीस अकरा.